नको नको, इथून येता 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 रे येता, अरे येता दिसता. पुढे पुढे थोडं. ज्ञानोबा माऊली तुकाराम. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला आहे आजचा हा कितवा काय माहीत ब्लॉग, मला काउंट नाही आठवत आहे. मी धडाधड बनवत चाललो आहे आणि काल व्हिडिओ नाही आली कारण की काम होतं मला आणि व्हिडिओ बनवून ठेवतो, एडिट करायला टाईमच नाही भेटत. सो बघू आजचा प्लॅन कसा काय. आजचा प्लॅन ॲक्च्युअली कसा आहे की मामाकडे जायचं काकाला घेऊन आणि लिंगाच्या गणपतीच्या पाया पडायचं आणि बघू असा काहीतरी प्लॅन आहे. बघू किती सक्सेसफुल होतो आहे. आज तर मला सुट्टी, आत्तापासून डायरेक्ट सुट्टीच आहे मला चार पाच दिवस, तर फुल राडा असणार आहे. तर नक्की व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा रे बाबा, करा. हां चलो. हो मित्रांनो, आपली सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही चाललोय काय ॲक्च्युली आमच्या गावातली लाईट गेली आहे काही कारणास्तव, वायरचं काहीतरी कनेक्शन तुटलंय, लाईट गेली आहे, सगळे वांदे झालेत. व्हिडिओ एडिट करत होतो बट चार्जिंगच नाही केली तरी तरी बऱ्यापैकी, बट चार्जिंगच नाही आहे, त्यामुळे अर्धवट ठेवायला लागणार. आता आज एक व्हिडिओ टाकायची मला, टाकणारच आहे. लाईट काही दिवसभर नाही राहणार. इथे काम चालू आहे. आमचा ब्रिज आहे ना, एक नंबर बघा ब्रिज, काम करायला आले. हा कुठे बाहेर तुटली आहे? कोण
तू कुठे जातोय?
मामा? जर तू व्हिडिओ बघत असेल नाही बघ, मी काकाला तू काल कॉल केला, व्हिडिओ कॉल केला, पण काका ऐक, काकाला घे पुढे.
कन्व्हिन्स करतोय बट काका ऐकत नाही. काका
का चल ना काका.
अरे हे कोणतरी येत राहतो रे.
अरे अरे मान दर्शनला दर्शनला ठेवून जाऊ ना, दर्शनला नाही.
तर काय आता काका, आता काका आवाज झालेला काका. हा, दर्शनला ठेवून दर्शन आहे ना.
अरे म्हणजे दर्शनवरती तुला विश्वास
अरे बाप तू मेला थंय तर हे झालं बघ, दर्शनला जाऊ मी तू नाही गेलं चलत.
असं थोडी नाही का.
वर्षा जाऊन दिलं का तुमचं गणपती किती दिवस मग काय नाही येऊ आम्ही.
अकरा हळूहळू काका पकडलं तुला. सो मित्रांनो, आता आम्ही जातो आंघोळीला व्हाळात.
हो अरे आपा, अरे आपा इल कधी?
चला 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 चला. मित्रांनो, आपली आंघोळ बिंघोळ करून झालेली आहे. आता आपण चाललोय घरी आणि मस्तपैकी आरती करून आपण आपल्या पुढच्या वाटचालीला पुढे जाऊया आपण.
होय ना,
सुरुवात करूया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला रे गायज गायज गायज, चला अशीच आरती करूया.
अरे बट ओला ओला है, ओला है मेरा, ओला है नीचे का.
<laughs> दुपा गयाची सर्वांगी सुंदर वडियंदुराची वडियंदुराची कंठी ढळके मा कंठी ढळके मा मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना दर्शन मात्रे. तो मित्रांनो, आता आम्ही चाललोय मामाकडे. होऊ शकता काका येतोय, निघतो आता, गाडी काढतो आम्ही. Let's go. सुंदर ते ध्यान उभे. चला जाऊया, निघूया आपण. दर्शन गेलाय, पुढे आलो. चला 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 चला. बघा काकाची स्टाईल आहे, युनिक स्टाईल आहे, नेहमीची स्टाईल आहे. असा पाठी हात पाठी घालून चालणार तो. हे बघा, इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. तर तुम्ही खूप वेळा सांगितलं असेल म्हणा तुम्हाला. हा बघा टावर पी एस एन एलचा खाजगी टावर आहे आमचा तो. ऑल म्हणजे सगळं हे श्रेय जाते महेश गोसाई माझे गुरुवर्य, त्यांच्या ह्याच्यामुळे झालंय ते. भले त्याच्यामुळे आम्हाला रेंज नाही येत, फायदा तर नाही पण आहे. घराच्या बाजूला टावर आहे आमचं, सांगू शकतो गर्वाने. मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे आमच्या मामाकडे पूर्ण कुटुंब. अरे कसं आहे, बरं आहे? किती दिवसानंतर अरे भाई
अरे कुत्र्या, तू कुठे गेलेला?
अरे यार काय करूया, डिमांड जाऊया जाऊया.
आज चल बदनाला.
हे बघा माझे मामे गेले कुठे?
मालवणात गेली.
कोण मामा? हा आपू
अपू अपू कामाक गेली.
आले ना अजून? हो
रे पप्पा गेले.
हो आताच गेले. हो, डेकोरेशन झालेलं आहे फायनली. माझी खूप सारी मेहनत आहे याच्यात. असा गाडी.
मित्रांनो, आता आम्ही मामाकडून निघालेलो आहे आणि भर रस्त्यात आमच्या दर्शनची गाडी बंद पडली आहे. तर काका आणि ब- बबलू गेलेत पेट्रोल भरायला आणायला. आता ते भरून घरी जाऊ. ते तिथं तुम्हाला सांगायची इच्छा होती मला, म्हणून सांगितलं. कसं आहे की तुम्ही प्रवासाला निघताना प्लीज पेट्रोल पेट्रोल भरून निघा, नाही तर असे वांदे होतात. सो आता निघू आम्ही, पेट्रोल आणायला गेलेत, भरू आणि आपण निघू आपल्या पुढच्या वाटचालीसाठी, म्हणजेच कोथराला निघू आपण. सो मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत घरी सेफली. ए उघड्या उघडा कुंभार, छोटा गणपती आमच्या घरातले. चलो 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 चलो. आता ह्याच्यानंतर थोड्याच वेळात खाऊन आपण भजन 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 करायचं आहे. I will try, मोठी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन मी. Let see let see. आहे आपल्याला आहे का सेलिब्रेशन?
नाही रे, त्याचा बर्थडे आहे ना.
ओके. सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा गे कुणीतरी सांगा गे माझा कृष्ण देखिला का. असंच आहे ना?
मला का माहिती.
यायला काय ते. चलो डायरेक्ट तिकडे कंटिन्यू करेन आता व्हिडिओ आपली. गाईज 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 सगळीकडे.
काय आता पण काय दादा
सो मित्रांनो, आता आम्ही चाललोय बर्थडेला. बापरे नको. काकून काका थांबतोय का?
ना सुमन काका थांबतो.
सो आम्ही चाललोय बर्थडेला.
चलो गाईज, हर्षदा गोसावी, हर्षो आबा कंचा चेडू, तीन नंबर.
कोणाचा बर्थडे सांग जरा. कोणा? येस गाईज, तुम्ही you heard it right. आता आम्ही चाललोय केक खायला मस्तपैकी.
थांब ना, मोबाईल घेऊन जाऊया मग.
कशाला मोबाईल कशाला पाहिजे, माझा आहे ना भाई.
अरे भाई, मेसेज कोणाचा मेसेज कोणाचा आला इथं बघतो.
चलो तिकडेच भेटूया गाईज. वेढा कुंभार फुगडी घाला रे.
फुगडी फुगडी घाला.
आहा
ए बाबा, ए
फुगडी हा फुगडे.
फुगडी बिगडी काय नाही. ए शर्ट नको, टी शर्ट नको.
काय कसला हा बघ
नाव गेलं असता उपेंद्र तर माहिती आहे.
मग
अरे आमच्या घरावर टाकलं असता तरी येईल.
का तुझ्याकडे हा?
मग अरे होय रे, लिहिलेलं नाही त्या कलर मध्ये.
माझा नाही गे. काय लिहिला त्याच्यावर? ए आय आ जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
मस्त येतं एकदम मस्त पैकी. मस्त. माझी गुरुवर्य गुरुवर्य डोळ्यात जाऊन येतो एकदम.
पंचायत नाताची बायको येऊ नाही.
येते त्याला वहिनी.
डोळ्यामध्ये बघ त्याच्या किती आहे.
हो काढते, हो बघ चालू आहे बघ.
हा.
व्हिडिओ का डायरेक्ट घेतो
आता येतो ते.
एक दहा
काय करतो यार, काय ह्याला काय?
भाई इतको तुडे नाही होतो हा.
हा.
भाई इतको तुडे नाही होतो.
थांब तुला झूम करतो, थांब तुला.
ए, ए, बघ याची याची परिस्थिती बघ काय ती बाबा. हे बघ बघ.
काम काम
चल
ते चला सुरू करा.
तुझा हात लाव तिला.
ए, चालू करा.
चल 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 चल. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार. शकता इथे आपला पावभाजीचा दावत चालू आहे. हे माझे गुरु पहा.
ए, बाजी हा करीत लो
काय गुरु, ए गुरु हात वर करा दोन बटा.
आमचं सत्यानाश केलं शान
हे काय यार, हे काय
दिलं.
तुम्हाला वाटतंय? मित्रांनो वेळ झालेली आहे भजनाला जायची, तर आता आम्ही भजनाला जाणार आहोत. चारी घरं भजनात लास्ट दिवस आहे गणपतीचा, उद्या विसर्जन आहे. नक्की सबस्क्राईब करा विसर्जनची व्हिडिओ देखील पाहण्यासाठी. ऑलरेडी सगळे रेडी झालेले आहेत. हे बघा पेटी साईडला ठेवले, पेटीची गरज नाही. ते वारकरी समाजाची वारकरी भजन असतं, तर फक्त पखवाजाची गरज असते. तुम्ही पाहू शकता. भक् भक्ती सबस्क्राईब बोल,
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
भक्ती बोलली तर करावं लागणार गाईज. हे दैत्य गवळले सारे परिहसले विभीषण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान.
बोला बोला जय जय हनुमान.
आमची छोटी छोटी बुवा, छोटी बुवा
तुझी राम भक्ती भव्य तुझी.
हळू पाय ठेवशील. चलो चलो चलो.
गोपाळांचा गाव मांदिला.
ना अगरबत्ती लावून कोंडली
मेळ गोपाळांचा गाव मांदिला. तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. संतांचा मेळ गोपाळांचा गाव मांदिला. संतांचा मेळ गोपाळांचा गाव मांदिला.
पेटव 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 घेऊ, पेटव. थांब थांब थांब, घाल, पेटव पेटव. हा.
आता आलो आम्ही माया काकाकडे, तो ऑलरेडी भजनासाठी, बट इकडे फुगडीचा कार्यक्रम चालू आहे. त्यांचा झाल्यावरती आपण आपलं सुरू करू.
पाणी भरताना आनंद मला वाटला रे, पाणी भरता आनंद मला वाटला रे, लवकर रे पंथ माझा दाटला रे, लवकर रे पंथ माझा दाटला रे.
नको नको, इथून येता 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 रे येता, अरे येता दिसता.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, नाही.
मला चोळी नाही मला, नाचू मी कशी नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमाना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, काका नाही आला फुगडी नाही मला, नाचू मी कशी नाच नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमाना. ही वाट बाई डोंगराची, गाडी चालली डोंगराची, ही वाट बाई डोंगराची.
महेश गोसावी कडनं. महेश गोसावी.
महेश गोसावी कडून आमच्या या फुगडीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक पारितोषिक आले, त्याचे पण आभार मानतो.
टाळ्या.
पुढचा प्रकार सून सासू. चला कसं खेळूया, फुगडी आपण घालूया. चला कसं खेळूया, फुगडी आपण घालूया.
महेश गोसावी गुरु.
मागून आली सासूबाई तुमच्या मागून आली, ओ मागून आली. चुलीवरचं खोबरं कोणी सुने खाल्लं, कोणी सुने खाल्लं. तुमच्या पायाच्यानं कोणोबाच्या देवाच्यानं मी सून भली, ओ मी सून भली, मी सून भली, ओ मी सून भली. कोरटी सुनबाई कशी कशी गेली, ओ कशी कशी गेली. कोरटी सुनबाई कशी कशी गेली, ओ कशी कशी गेली. सासूबाई तुमच्या मागून आली, ओ मागून आली. सासूबाई तुमच्या मागून आली, ओ मागून आली. डब्यातलं गूळ कोणी सुने खाल्लं, कोणी सुने खाल्लं. तुमच्या पायाच्यानं कोणोबाच्या देवाच्यानं मी सून भली, ओ मी सून भली, मी सून भली, ओ मी सून भली, मी सून भली, ओ मी सून भली. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी जाऊ दे माझ्या जाई, माझ्या जुईला नको अडवू ग माझ्या पाटाला, माझ्या पाटाला नाव सांगेन माझ्या आईला, माझ्या हिला पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली. अगं बाई सुपारी फुटली, नवरी नटली. अगं बाई सुपारी फुटली, नवरी नटली. अगं बाई सुपारी फुटली, नवरी नटली. अगं बाई सुपारी फुटली.
कुंकू का गला, अगं लग्न झालंय काल. अगं कुंकू का गला, अगं लग्न झालंय काल. नवरा कुठे गेला? अलिबागला गेलाय. अगं नवरा कुठे गेला? अलिबागला गेलाय. परत का ग आला? करमेना त्याला. अगं परत का ग आला? करमेना त्याला. हाय आणलं तुला, लाज वाटते मला, लाज वाटते मला, लाज वाटते लाज वाटते मला.
ऍड इली, ऍड इली मध्येच.
नाव घेतल्याशिवाय जाशील कशी ग परी, जाशील कशी? नाव घे. कालीच सोडले वडे, कालीच सोडले वडे, आता होते वडे तर गेले खडे.
भागीचा
चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी.
काय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा मा
मग वैकुंठ नगरी आधी आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. देवा तव उभा रावळात पंढरपूरच्या देवळात जो बाबा.
रोहिला विजयचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
तुका आता मेस करतो रे मेस.
बघ बघत्या बघत्या काय केलं तर?
काय रे?
मना मनात घेऊन नाही म्हणजे खूप झालं. खूप
<laughs> सो मित्रांनो, आता मी आलो आहे घरी. आमचं सगळं झालेलं. आजचा लास्टचा दिवस होता. उद्या आहे विसर्जनचा दिवस, म्हणजे पाचव्या दिवसाचे गणपती काकाचा पाच दिवसाचा होता, तर उद्या आम्ही विसर्जन करणार आहे. तर आजचा लास्टचा होता. तुम्ही वारकरी बघून तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे देखील वारकरी होतात की नॉर्मल बसून.